shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 8 एप्रिल वार guruvar आणि या दिवशी आलेली आहेत मोहिनी एकादशी. वर्षभरात अनेक व्रत उत्सव येतात, यात एकादशी व्रताला विशेष महत्त्व आहे. एकादशी व्रत हे श्रीहरी विष्णूला समर्पित आहे. दर महिन्याला 2 एकादशी तिथी येतात, एक शुक्ल पक्षात आणि दुसरी कृष्ण पक्षात. या दोन्ही पक्षात येणाऱ्या एकादशी या वेगवेगळ्या नावांनी ओळखल्या जातात. यात वैशाख शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला विशेष महत्त्व आहे. ही एकादशी मोहिनी एकादशी म्हणून ओळखली जाते. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. ही एकादशी मोक्षप्राप्ती मिळवून देणारी एकादशी देखील मानली जाते. पुराणिक कथेनुसार अमृत प्राप्तीसाठी देव आणि दानवांनी मिळून समुद्रमंथन केले होते. समुद्रमंथनातून जेव्हा अमृत निघाले तेव्हा अमृतावरून देव आणि दानवांमध्ये भयंकर युद्ध झाले. तेव्हा त्या अमृताचे रक्षण करण्यासाठी भगवान श्रीहरी विष्णू यांनी मोहिनी अवतार घेतला. विष्णूंच्या मोहिनी रूपाने सर्व राक्षसांना मोहित करून त्यांना भ्रमात अडकवून ठेवून तेथे उपस्थित देवतांना अमृत प्यायला दिले आणि सर्व देव अमर झाले. आणि तेव्हापासूनच धार्मिक मान्यतेनुसार विष्णूंनी ज्या दिवशी मोहिनी रूप धारण केले होते ती एकादशी तिथी होती आणि तेव्हापासूनच या एकादशीला मोहिनी एकादशी म्हणून ओळखले जाऊ लागले. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या guruvar मोहिनी एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण पिंपळाच्या पानावर लिहा फक्त हे 2 शब्द. शत्रू घरी येऊन माफी मागेल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा हे देखील या उपायाने पूर्ण होईल. तर असे कोणते 2 शब्द हे तुम्हाला पिंपळाच्या पानावर लिहायचे आहेत, कोणत्या वेळेत लिहायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हे 2 शब्द जे आहेत तर ते पिंपळाच्या पानावर लिहायचे आहेत. पिंपळाचं झाड हे अत्यंत पवित्र मानले जाते. पिंपळाच्या झाडाला अनेक धार्मिक आणि वैज्ञानिक महत्त्वसुद्धा आहे. या झाडाला भगवान विष्णूंचे रूप मानले जाते आणि त्यांचे धार्मिक महत्त्व अनेक पुराणांमध्ये सांगितले आहे. पिंपळाच्या झाडाची पूजा जर आपण एकादशीला केली तर आपल्याला अनेक लाभ मिळत असतात. पिंपळाच्या झाडात माता लक्ष्मीचा देखील वास असतो, त्यामुळे पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने देवी लक्ष्मी ही देखील प्रसन्न होते आणि आपल्याला सुख समृद्धी ही देखील प्राप्त होत असते. तसेच एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने पितृदोष हा देखील दूर होतो, याने दीर्घायुष्य देखील मिळत असते आणि स्वर्गप्राप्ती देखील होत असते. जर उद्या एकादशीच्या दिवशी आपण हा उपाय जर केला तर आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, संकट, अडचणी, दोष हे नष्ट होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या देखील पूर्ण होतात. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, तुम्हाला सतत अपयशाचा सामना करावा लागत असेल, कष्ट आणि मेहनत करूनही तुम्हाला कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल किंवा एखाद्या शत्रूचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल, शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत आहे, शत्रूमुळे तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी येत असतील, शत्रू तुमच्यावरती गुप्तवार करत असेल तर यासारखा शत्रू त्रास, शत्रुदोष नष्ट होण्यासाठी देखील हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तसेच तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, सतत इतर लोकांकडून तुम्हाला उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा तुमच्यावरती एखादं कर्ज आहे, मग हे कर्ज गाडीचं असेल, घराचं असेल किंवा जमिनीचं असेल, तर अशा कर्जातून मुक्त होण्यासाठी, सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होण्यासाठी हा उपाय तुम्हाला उद्या मोहिनी एकादशीला करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर आवर्जून गंगाजल टाकायचं आहे आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे. जेव्हा आपण गंगाजल हे आंघोळीच्या पाण्यात टाकतो तेव्हा आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होते. तसेच आपलं शरीर हे देखील पवित्र होत असते. जर आपलं शरीर हे शुद्ध असेल तर आपण जो काही उपाय करतो त्या उपायाचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते.
स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची आहेत आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी जर तुमच्या घराजवळ एखादं मंदिर असेल आणि तिथे हे पिंपळाचं झाड असेल तर तिथेच जाऊन हा उपाय करा. नसेल तर मग तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पिंपळ वृक्ष असेल तिथे जाऊन तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे, त्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी भरायचं आहे आणि यानंतर गाईचं थोडंसं दूध टाकायचं आहे आणि एक गुळाचा खडा टाकायचा आहे. गूळ नसेल थोडीशी साखर टाकायची आहे. यानंतर तुम्हाला एक मातीचा दिवा घ्यायचा आहे, त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे, तेल किंवा तूप त्या दिव्यामध्ये घालायचं आहे. यानंतर हे पाणी आणि हा दिवा घेऊन तुम्हाला पिंपळ वृक्षापाशी जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे, दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत, 2 अगरबत्ती तुम्हाला प्रज्वलित करून ववाळून घ्यायच्या आहेत. यानंतर हे जल जे आहे तर ते तुम्हाला त्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. जल अर्पण केल्यानंतर 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. त्या झाडाखाली जर एखादं पिंपळाचं पान हे गळून पडलेलं असेल तर तेच तुम्हाला घ्यायचं आहे. नसेल तर मग पिंपळाच्या झाडाची तुम्हाला क्षमा याचना करायची आहे. हे पान तुम्ही कशासाठी तोडत आहे अशी प्रार्थना करून त्या झाडाचं एक पान तुम्हाला तोडायचं आहे. हे पान घरी आणायचं आहे, स्वच्छ धुवून काढायचं आहे, कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे आणि कुंकवाचा गंध तयार करून तुम्हाला पिंपळाच्या झाडाची काडी घ्यायची आहे आणि त्या काडीने त्या पानावरती तुम्हाला ओम विष्णवे नमः हा मंत्र लिहायचा आहे. ओम विष्णवे नमः. तर हा मंत्र लिहिल्यानंतर हे पान जे आहे तर ते तुम्हाला भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे. तुमच्या देवघरामध्ये भगवान विष्णूंची मूर्ती असेल, फोटो असेल तर त्यासमोर अर्पण करायचं आहे. नसेल तर बाळकृष्णांची मूर्ती असेल तर त्यांच्यासमोर तुम्ही अर्पण केलं तरीही चालेल. आणि यानंतर त्या पाण्याला सुद्धा हळदी कुंकू अक्षत तुम्हाला अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती ववाळून घ्यायचे आहेत. तिथे बसून तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे आणि तुमची जी काही इच्छा असेल ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतर हे पान संपूर्ण दिवस तिथेच राहू द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी हे पान तिथून उचलून तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे किंवा जर वाहतं पाणी तुमच्या घराजवळ नसेल तर मग ज्या झाडास तुम्ही हे पान आणलं आहे त्या झाडाच्या मुळापाशी हे पान तुम्हाला नेऊन ठेवायचं आहे.
किंवा तुम्ही निर्माल्यामध्ये टाकले तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा पिंपळाच्या पानाचा अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तर तो करायचा आहे. नक्की करून पहा. हा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व संकट अडचणी दूर होऊन तुमच्या सर्व इच्छा मनोकामना ह्या देखील पूर्ण होईल. त्याचबरोबर मोहिनी एकादशीला अजून एक अतिशय प्रभावी उपाय केला जातो. हा उपाय जो आहे तर तो जर घरामध्ये पती पत्नीमध्ये सतत भांडणे होत असेल, सकाळ संध्याकाळ कोणत्याही गोष्टीवरनं वादावाद होत असेल, दोघांमध्ये प्रेमाचं नातं नसेल तर मोहिनी एकादशीच्या दिवशी केळीच्या झाडापाशी धूप, दिवा आणि तांदूळ अर्पण करावे. यानंतर या वृक्षाची पूजा करावी. या केळीच्या वृक्षाला दूध आणि केसर एकत्र मिसळून हे दूध अर्पण करावं. असे केल्याने पती पत्नीमधील नाते हे गोड होते, त्यांच्यामध्ये जे काही वाद आहेत तर ते देखील दूर होतात. तर हा एक उपायसुद्धा तुम्ही अवश्य उद्या मोहिनी एकादशीला करू शकता. दोन्हीही उपाय खूप प्रभावी आहेत, त्यामुळे तुम्ही दोन्हीही उपाय करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.